एसटी सेवा सुरळीत सुरू ठेवा अन्यथा उपोषण, छत्रपती ग्रुपचे कुरुंदवाड आगार प्रमुखांना निवेदन. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड आगार प्रमुखांना छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाने छत्रपती ग्रुप शिरोळ तालुका यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील गणेशवाडी, शेडशाळ, कवठे कुलंदा, आलास, बुबनाळ या गावातून विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक कामासाठी कुरुंदवाड येथे येत असतात. परंतु एसटी बसेस वेळेवर नसल्यामुळे विद्यार्थी व नागरिकांचे हाल होत आहेत. एसटीचे वेळापत्रक कोलमडलं आहे, त्यामुळे गैरसोय होत आहे. त्यामुळे छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, छत्रपती ग्रुप तालुका प्रमुख संदीप पवार, छत्रपती ग्रुपचे नेते दयानंद खानोरे यांच्या वतीनं कुरुंदवाड आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलं. सेवा सुरळीत चालू करा, नाहीतर छत्रपती ग्रुपच्या वतीनं दालनात उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी सुनील नाईक, उमर चौगुले, प्रमोद मलमे, अविनाश पाटील, संदीप पाटील, प्रदीप चव्हाण व छत्रपती ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बिरणगे, आकिवाट. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.